नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. सर्वप्रथम 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्याला प्रजासत्ताक दिनानिमित्त मस्त अशी टरबूज तिरंगा मिठाई तयार करायची. ही मिठाई करण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं आणि झटपट तयार होते. मिठाई तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवली तर 3 ते 4 दिवस आरामात टिकते आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर टरबूज तिरंगा मिठाई तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला प्रजासत्ताक दिनानिमित्त टरबूज मिठाई तयार करायची. तर आधी साहित्य बघूया काय काय घेतलंय ते. हे साहित्य मी सारं एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. 1.5 वाटी काजू घेतले तिथे, त्याच वाटीने 1 वाटी भरून दूध घेतलेलं आहे. सारख्याच वाटीने दूध पावडर 1/4 वाटी घेतले. सारख्याच वाटीने अर्धी वाटी दळलेली साखर घेतले. 1 चमचा भरून काळे तीळ घेतले. हे आपल्याला टरबूजाच्या बियांकरता लागणार आहेत. इथे मी 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि खायचे 2 रंग घेतलेले आहेत, एक केशरी आणि एक हिरवा. आता आधी आपल्याला काळे तीळ भाजून घ्यायचे. आता आपल्याला काळे तीळ भाजून घ्यायचे, त्याच्याकरता मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर. तीळ घालूया. आता हे काळे तीळ आपल्याला चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवायचा आणि तीळ चांगले भाजून घ्यायचे. हे बघा, मध्यम गॅसवरती काळे तीळ चांगले फुलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. गॅस बंद करूया आणि तीळ आपण काढून घेऊया. आपल्याला काजू बारीक करून घ्यायचे, त्याच्याकरता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण अर्धे काजू मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. तुम्ही जर मोठं भांडं वापरत असाल तर सगळे काजू एकदाच वाटून घेऊ शकता. आता आपल्याला हे काजू अगदी बारीक वाटून घ्यायचे. बघा, सगळे काजू मी असे अगदी बारीक वाटून घेतलेले आहेत. आता पुढे काय करायचंय ते बघूया. आता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आपण 1 चमचा भरून तूप घालूया. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे. आपण तुपामध्ये हे वाटी भरून दूध घालूया. दूध चांगलं आपल्याला उकळवून घ्यायचंय. आता दूध चांगलं उकळलेलं आहे. गॅस मध्यम करूया आणि दुधामध्ये काजूची पावडर करून घेतली ती घालूया.
आणि दुधामध्ये चांगली एकजीव करून घेऊया. हे बघा, दुधामध्ये काजूची पावडर चांगली एकजीव करून घेतलेली आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि 1 ते 2 मिनिटं आपल्याला हे काजूची पावडर चांगली परतवून घ्यायची आहे. हे बघा, मध्यम गॅसवरती 2 मिनिटं मी चांगली काजूची पावडर परतवून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये दूध पावडर घालूया आणि सगळं चांगलं एकदा एकजीव करून घेऊया. हे बघा, सगळं मिश्रण आता एकजीव करून झालेलं आहे. आता आपल्याला आणखी 2 मिनिटं सारं मिश्रण मध्यम गॅसवरती चांगलं परतवून घ्यायचंय. आता 2 मिनिटं सगळं मिश्रण मी चांगलं परतवून घेतलेलं आहे. आता आपण अर्धी वाटी साखर घालूया दळलेली. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला आणखी गोड ह्याच्यामध्ये वापरायचं असेल तर तुम्ही थोडीशी साखर आणखी घालू शकता. हे बघा, सगळं मिश्रण मी साखर घातल्यानंतर एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बारीक गॅस करून 4 ते 5 मिनिटं हे मिश्रण तूप सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचंय. हे बघा, 5 मिनिटं मध्यम गॅसवरती सारं मिश्रण मी तूप सुटेपर्यंत चांगलं परतवून घेतलेलं आहे आणि छान आता सगळ्या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. मी सगळं मिश्रण एका ताटामध्ये आता थंड होण्याकरता काढून घेतलेलं आहे. मिश्रण आपण थोडंसं पसरून ठेवूया आणि 5 मिनिटांकरता थंड होऊ देऊया. हे बघा, 5 मिनिटं झालेली आहेत. आता मिठाईचं सगळं मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे. आपण हाताने एकजीव करून घेऊया आणि ह्याचे आपल्याला 3 गोळे तयार करायचे. बघा, मिठाईच्या मिश्रणाचे असे मी 3 गोळे करून घेतलेले आहेत. 2 सारखे गोळे केलेत आणि एक गोळा थोडासा मोठा केलेला आहे. आता आपल्याला 2 गोळ्यांमध्ये आपण घेतलेले 2 खायचे रंग मिसळून घ्यायचे. हे बघा, 3 वाट्यांमध्ये मी मिठाईच्या मिश्रणाचे 3 गोळे घेतलेले आहेत. आता पांढऱ्या रंगाचा गोळा आपण बाजूला ठेवूया. हिरव्या रंगाच्या साठी मोठा गोळा मी इथे घेतलाय आणि बारका गोळा नारंगी रंगासाठी इथे घेतलेला आहे. तर आता आपण ह्या मिश्रणामध्ये हिरवा रंग घालून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचंय. गोळ्यामध्ये मी असा हिरवा रंग चांगला मिसळून घेतलेला आहे. आता आपण ह्या गोळ्यामध्ये नारंगी रंग मिसळून घेऊया.
बघा, मिठाईच्या मिश्रणामध्ये नारंगी रंग सुद्धा मिसळून तयार झालेला आहे. आता आपण हे भाजून घेतलेले काळे तीळ थोडेसे घालूया आणि पुन्हा हा गोळा आपण एकजीव करून मळून घेऊया. आता इथे तिरंग्याचे 3 रंग आपले तयार झालेले आहेत. आता आपण ह्या मिश्रणाचे बारके बारके गोळे करून घेऊया. हे बघा, तीनही रंगाचे इथे गोळे करून तयार झालेले आहेत. पांढऱ्या रंगाचा आणि नारंगी रंगाचे बारके बारके 5-5 गोळे तयार झालेत आणि 5 गोळे मोठे मोठे असे हिरव्या रंगाचे तयार झालेले आहेत. आता आपण पांढऱ्या रंगाची अशी पुरी तयार करून घेऊया. बघा, पांढऱ्या रंगाची अशी पुरी तयार करून घेतली. त्याच्यामध्ये नारंगी रंगाचा आपण गोळा ठेवूया आणि सगळ्या बाजूने दुमडून असं मिटवून घेऊया. बघा, असा छानसा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हिरव्या रंगाची अशीच पुरी हाताने करून घेऊया. हे बघा, हिरव्या रंगाची अशी थोडीशी मोठी पुरी तयार करून झाली. आता आपण हा गोळा तयार केलेला मध्ये ठेवूया आणि पुन्हा असं हिरव्या रंगाची ही पुरी वरून चांगली दुमडून घेऊया. हे बघा, असं व्यवस्थित मिटवून घ्यायचं आणि हा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, आता बाकीचे गोळे सगळे आपण असेच करून घेऊया. हे बघा, सगळे मिठाईचे असे मी 5 गोळे तयार करून घेतलेत. आता हे गोळे आपल्याला फ्रीजमध्ये 1 तासांकरता सेट होण्यासाठी ठेवायचे. आता आपण 1 तासानंतर बघूया. 1 तास झालेला आहे. आता आपण हे मिठाईचे गोळे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवले होते, चांगले सेट झालेले आहेत. आता आपण हे गोळे कापून घेऊया. आता आपण हे गोळे कापून घेऊया. टरबूज तिरंगा मिठाईचे सगळे गोळे मी असे कापून घेतले. आता आपण हे एका डिशमध्ये काढूया. हे बघा, टरबूज तिरंगा मिठाई इथे करून तयार झालेली आहे. मी ह्यातला एक तुकडा तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, किती छान झाले.
हे बघा, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आपण इथे टरबूज तिरंगा मिठाई तयार केलेली. किती सुंदर झाली आहे बघा. ही मिठाई दिसायला सुंदर तर दिसतेच, पण तितकीच खायला सुद्धा खूप छान लागते. ही मिठाई तुम्ही हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये जर ठेवली तर 3 ते 4 दिवस आरामात टिकते. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा अशी टरबूज तिरंगा मिठाई करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजच्या मिठाईची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.